नमस्कार मंडळी श्रीस्वामी समर्थ नवऱ्याला व मुलांना ही एकच वस्तू खाऊ घाला कधी ते तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत मित्रांनो तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील सतत चिडचिड करत असतील खूप हट्टीपणा करत असतील किंवा जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल दुसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली असेल तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असतील तर ही एकच वस्तू मुलांना व नवऱ्याला खायला द्या आणि सात दिवसातच त्यांच्यात झालेला बदल बघा मित्रांनो पालकांचं मुलं अजिबात ऐकत नाही कारण मुलं खूप चिडचिड करतात प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय नक्की करा आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहेत मैत्रिणींनो जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहील अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे काही मेहनत करावी लागणार नाही व काही खर्चसुद्धा नाही असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलाचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाहीत कोणती आहे ही वस्तू ते पाहूयात त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा लवकर पूर्ण होतील अतिशय साधा सोपा उपाय चला पाहूयात हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरीही करू शकता तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो मग ते शुद्ध पाणी असो कच्चे दूध असो तांदूळ असो किंवा कोणतेही फल अर्पण करतो तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत ते अर्पण करताना शंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे नाव नीट ऐका शंभेश्वर महादेव शंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमुटभर काळे तीळ व्हावेत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत याकडे लक्ष द्या म्हणून हळूच पाणी अर्पण करा शंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा व अर्पण केल्यानंतर त्यातून दोन फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेते उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊन द्या माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत माझे पती चुकीच्या संगतीत आहेत त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत अशा सर्व समस्या दूर होऊन द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करा प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तेल घरी घेऊन या आता काय करायचे आहे तर हे तेल त्यांच्या अन्नामध्ये मिसळून द्या त्या व्यक्तीला म्हणजे नवऱ्याला व मुलांना खायला द्या तसेच तेल ते तुम्ही चहामध्ये दुधामध्ये दे देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता हे काळे तीळ कशातही मिसळून देऊ शकता तुमची समस्या काही असो तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी शंभेश्वर महादेवाच्या नावाने ती नक्कीच निघून जाईल तर ही समस्या परत कधीच होणार नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवाच्या आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहील तर दुसरा उपाय आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील तर काय करायचं आहे नीट लक्षपूर्वक ऐका जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आपली सर्व कामे लवकर होतात सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो तुम्हाला काय करायचे आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे व तुमच्या पित्रांना आनंद मिळावा म्हणून ही एक गोष्ट करा तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करायचं आणि ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा सतत जप करायचा असे केल्याने तुमच्या जीवनात लक्ष्मी महालक्ष्मी वास करते आणि धनाची कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजही तुमच्यावर खुश राहतील आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे तसेच त्याच वेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल जी कोणती मनोकामना असेल ती सांगा पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर गोड साखर तुम्ही ठेवू शकता साखरदान ठेवा अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात पितरांशी संबंधित अनेक समस्या रोग सर्व काही निघून जात घरामधील भांडणं थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा उपाय करायचा आहे तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घ्या फक्त ते अर्धे घेऊ नका साबूत असे तांदूळ घ्या तांदूळ अखंड असल्याची तुम्ही खात्री करून घ्या कच्च तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला फक्त एक चिमुळभर काळे तीळ त्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे ते कोणत्याही दुकानात कोठेही उपलब्ध होते कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होते तर काय करावं हे धान्य एक वाटी घ्या अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत जो जोपर्यंत झोपायला जात नाहीत तोपर्यंत हा उपाय करू नका तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे झाकण काढून बाजूला ठेवा एक ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्व जण घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते घरातील तांब्याच्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्यात त्यात तेडभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे टाकावे ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे श्री शिवाय नमस्तुभ्य हा जप करायचा आहे या भातांना तिन्ही गोष्टींपैकी दोन दाणे दोन दोन दाणे घ्यायचे आहेत म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे नंतर आपल्या तिजोरी असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय करत असाल आपण आपले जिथे दुकान असेल किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे ठेवू शकता या उपायांचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सफलता असेल तुमच्या घरात महालक्ष्मीचा वास करेल हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे या उपायाने पित्रांचा आशीर्वाद मिळतो धन्यवाद